मोदींच्या मंत्रिमंडळात 20 नेते, घराणे शाहीवाले, महाराष्ट्रातनं दोघांचं नाव. राहुल गांधींची ट्विट करत भाजपवर आणि मोदींवर टीका. चंद्राबाबू नायडू आज तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार. पंतप्रधान मोदी, अमित शहांची खास उपस्थिती. टॉलिवूड स्टार्सही हजेरी लावणार. जम्मू आणि काश्मीरमध्ये पुन्हा दहशतवादी हल्ला. 3 दिवसातला तिसरा हल्ला. विधानसभेच्या निवडणुका जाहीर होताच हल्ले वाढले. उपलष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदींची भारताच्या लष्कर प्रमुखपदी निवड. 30 जूनला पदभार सांभाळणार. काश्मीरसह ईशान्येकडील राज्यातल्या ऑपरेशन्सचा मोठा अनुभव. वर्षातनं दोनदा प्रवेश प्रक्रिया करता येणार महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी UGCचा निर्णय. 2024-25 शैक्षणिक सत्रापासून नियम होणार लागू. कन्नड अभिनेत्याला त्याच्या गर्लफ्रेंडसह मर्डरच्या आरोपात अटक. सोशल मीडियावर अश्लील कमेंट केल्याचं प्रकरण. फॅन्सचं अपहरण करून केली होती हत्या. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणातील पाणीसाठा 6% खाली. धरणात मंगळवारी गेल्या 3 वर्षातील नीचांकी 5.64% पाणीसाठा. काही भागात उद्या पाणी कपात. मुंबईकरांना पाणी जपून वापरण्याचं आवाहन. विधानसभा निवडणुकीआधीच महायुती सरकार बरखास्त करून राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करा, काँग्रेसच्या शिष्टमंडळाची राज्यपालांकडे मागणी. इंडिगो एअरलाइन्सचा गलथान कारभार. विमान हैदराबादला, प्रवाशांचं सामान नाशिकलाच. वजन जास्त झाल्यानं सामान आणण्यास अडचणी. प्रवाशांच्या संतापावर इंडिगोचं अजब स्पष्टीकरण.